नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मी प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. आपण पाहत आहात, ऐकत आहात संतश्रेष्ठ gadge maharaj यांची चरित्रमाला. मित्रांनो, गाडगेबाबांची चरित्र पाहत असताना गाडगेबाबांचे अनेक कार्य आपल्याला दिपवून जाते, आपल्याला आदर्शवत यासाठी वाटते की एका विदर्भातील माणसाने, एका अशिक्षित माणसाने ज्याला विद्यापीठाचं नाव मिळावं एवढं भव्य दिव्य काम केलेलं आहे, ज्यांच्यावर अनेक पीएच डी व्हावीत एवढे भव्य दिव्य काम केलेलं आहे, ज्यांच्यापासून अनेक संस्था निर्माण व्हाव्यात, ज्यांच्यामुळे अनेक लोकांचे प्राण, अनेक लोकांचं कुटुंब, अनेक लोकांचा संसार उन्नत व्हावा, समाजाचा विकास व्हावा, अशी ज्यांनी कामं केली त्या महामानवाचं चरित्र आपण पाहतो आहे. मित्रांनो, गाडगेबाबांच्या अनेक पैलूपैकी त्यांचा कार्याचा एक पैलू आहे म्हणजेच त्यांनी गोरक्षण सुरू केलं होतं. गोरक्षण, गायींचं रक्षण. मित्रांनो, गोरक्षण ही संकल्पना खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं म्हणण्यापेक्षा आज ती आपल्याला असं वाटतं की आज ती जन्माला आली, पण नाही, gadge महाराजांनी तेव्हाच गोरक्षणाचा मुद्दा, गोरक्षणाचा महिमा, गोरक्षणाचं महत्त्व त्यांनी त्या ठिकाणी मांडलं होतं. का मांडलं होतं मित्रांनो? माणूस आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा काम करतो आणि महापुरुषापर्यंत त्याची उंची जाते तेव्हा या सगळ्याला संदर्भ असतो तो बालपणीचा संदर्भ असतो, तो त्याने आयुष्यामध्ये घेतलेल्या कष्टाचा, उपसलेल्या कष्टाचा, आणि संदर्भ असतो त्यांच्या आयुष्यामध्ये आलेल्या अनेक अडचणींचा, आणि अनेक अडचणींवर मात करत करत एखादा माणूस महापुरुषा महापुरुषापर्यंत पोहोचतो, ते म्हणजे गाडगेबाबा. गाडगेबाबांनी आपल्या आयुष्यामध्ये गोरक्षण संस्था निर्माण केल्या. कदाचित हे काही लोकांना माहीत नसेल, पण गोरक्षण संस्था निर्माण केल्या. आता का त्यांना आवश्यकता वाटली गोरक्षण संस्थेची? तर मित्रांनो, याचं गमक, याचं मूळ आपल्याला त्यांच्या बालपणामध्ये दिसतंय. झिंगारजींचा मृत्यू झाला आणि मग अवघ्या आठ वर्षाचा असलेला डेबू हा मामाच्या शेजारी मामाच्या आश्रयाने आला. मामाकडे शेती खूप होती, गोरु गुरेढोरे मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून मग मामाचे गुरेढोरे तो शेतामध्ये चारायला न्यायचा, गाई चारायला न्यायचा. अनेक मित्रमंडळ असायचे, त्यांच्यासोबत तो गाई चारायचा. आणि मग तेव्हापासून गायींचा, तेव्हापासून गुऱ्याढोऱ्यांचा गाडगेबाबांना लळा लागला. हे एक महत्त्वाचं. दुसरं असं की गाडगेबाबांच्या वडिलांची जमीन जेव्हा सावकार आपल्या ताब्यात घेतो आहे, तो बळकावतो आहे. आणि जेव्हा गाडगेबाबांच्या मामावर एका आर्थिक संकट कोसळते आहे किंवा घरी दारिद्र्य येते आहे, अशा वेळेस म्हातारा झालेला बैल गाडगेबाबांचा मामा विकायला लागतो. तेव्हा gadge maharaj म्हणतात की बैल म्हातारा झाला म्हणून विकता, आतापर्यंत त्या बैलानेच तुमचं उत्पन्न वाढवलेलं आहे, त्या बैलाच्या आधारे, त्या बैलाच्या भरोशावरच तुमची जमीन कसलेली आहे, जमिनीतून उत्पन्न निघालेलं आहे आणि म्हणून तुमच्या घरी आर्थिक संपन्नता आलेली होती. हे सगळं त्या बैलांमुळे झालेलं आहे, त्या ढोरांमुळे झालेलं आहे. आणि आज मात्र तो म्हातारा झाला म्हणून विकता, उद्या तुमची आई म्हातारी झाली तर तुम्ही विकणार का? हा प्रश्न gadge maharaj ऐन तारुण्यामध्ये आपल्या मामाला करतात. ही जाणीव गाडगेबाबांमध्ये आली होती. आणि मग तो म्हातारा बैल खुट्याला मरू दिला, पण गाडगेबाबांनी विकू दिला नाही. मुक्या प्राण्यांवरही आपल्या प्राणांपेक्षा जास्त जीव लावणे, प्रेम करणे हे गाडगेबाबांच्या रक्तारक्तामध्ये भिनलेलं होतं. दुसरा मात्र दुसरा एक आणखी प्रसंग मित्रांनो, की ऋणमोचनच्या यात्रेमध्ये आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात तिथे कोंबड्या बकऱ्यांना बळी दिला जात होतं, रेड्यांना बळी दिला जात होतं, गाई म्हशी गाई बैलांना बळी दिला जात होतं. आणि ही समाजाची प्रथा कित्येक वर्षापासून चालत आलेली होती. कोणत्याही देवदैवताला बळी दिल्याने तो प्रसन्न होत नाही हा विचार gadge maharaj लोकांपर्यंत पोहोचवत असताना पहिल्यांदा हल्ला केला तो पशुहत्येवर. आणि मग तिथे काय झालं तर त्या रेड्याला बळी देण्यासाठी एक मोठा खड्डा खोदला होता. गाडगेबाबांना कळलं की इथे आता देवाला बळी देण्यासाठी, त्या रेड्याचा बळी देण्यासाठी खड्डा खोदलेला आहे. ती हत्या रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी gadge maharaj त्या खड्ड्यामध्ये उतरतात आणि लोकांना म्हणतात की जर बळी द्यायचा असेल तर त्या मुख्या प्राण्याचा कशाला देता, माझा बळी द्या, मी तयार आहे. मित्रांनो, आपल्या प्राणापेक्षाही बैलाचा बैलाचा त्या गुराढोरांचा, रेड्याचा प्राण महत्वाचा आहे असं मानणारा एखादाच संत किंवा काहीच माणसांमध्ये संत गाडगेबाबांचा उल्लेख करावा लागेल. म्हणजेच तुकाराम महाराज तर असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. हे माणसांपर्यंत आहे. पण पण gadge maharaj माणसांवर तर प्रेम करतातच करतात, पण इथे जनावरांवरही प्रेम करतात. एवढे gadge maharaj महान आहे मित्रांनो. आणि मग तेव्हा तर ते दोन्ही पार्टीतील मंडळी त्यांचं भांडण तिथे होते आहे, पण तरीही gadge maharaj त्यांना समजावून सांगते आहे की पशुहत्या केल्याने कोणतंही यश आपल्याला मिळत नाही, काही फायदा नाही, हे समजून सांगते आहे. लोकांना समजतंय. गाडगेबाबांसारख्या माणसाच्या कृती करणाऱ्या माणसांच्या मुखातून जेव्हा एक एक शब्द निघतोय तेव्हा त्या एक एक शब्दाला मात्र मित्रांनो हजारो शास्त्राची हजारो शस्त्राची धार येते. आणि म्हणून जे जशा पद्धतीने ते उच्चारल्या जाते तशाच पद्धतीने लोकांच्या मन मेंदूवर ते जाऊन आदळतात आणि परिवर्तन होतं. तिथे पशुहत्या बंद झाली. पुढे महाराजांसाठी तिथे एक पुतळा त्यांनी महाराजांचा पुतळा निर्माण केला आणि अशा पद्धतीने gadge maharaj आंनी पशुहत्या थांबवली. आणखी समाजामध्ये यांना वाटत होतं की म्हातारे बैल झाले तर मोठ्या प्रमाणात कसायाकडे दिल्या जाते आणि म्हणून मग आपण थांबवलं पाहिजे. गाय जर संपली तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि प्रामुख्याने खेड्यामध्ये कृषी हाच व्यवसाय आहे आणि कृषीचा मुख्य कणा हा बैल आहे आणि बैलाची उपज करणारी ती गाय आहे आणि म्हणून गाय वाचली पाहिजे. गाय वाचली तर बैल वाचेल, बैल वाचला तर शेतकरी वाचेल, शेतकरी वाचेल तर समाज वाचेल, समाज वाचला तर देश वाचेल. gadge maharaj त्या गायीपासून तर देशापर्यंतचं अर्थकारण पाहत होते आणि म्हणून गाय वाचली पाहिजे, गाय वाचली पाहिजे, तिला जगवली पाहिजे, तिला पोसली पाहिजे हा विचारही ते लोकांना देऊन रुजवत होते. मित्रांनो, हा विचार रुजवणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी गोरक्षण संस्था निर्माण केली. मूर्तिजापूरमध्ये एक फार मोठे धनाढ्य व्यक्ती होते, त्यांनी या गोरक्षण संस्थेसाठी छप्पन्न एकर आपली जमीन गाडगे महाराजांना दिली आणि तिथे गाडगे महाराजांनी आवाहन केले की ज्यांच्या ज्यांच्या म्हाताऱ्या गायी असेल, बैल असेल त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आणावं, कसायांना ते विकल्या जाणार नाही. कसाई मात्र नाराज झाले, हे साहजिक होतं, पण कसायांनाही समजून सांगितलं की कोणाला मारून आपल्याला पुण्य मिळणार नाही, आणखीही व्यवसाय आहेत जगण्याचे. कसायांनाही समजलं, तेही संतुष्ट झाले, गायी वाचल्या, अर्थात इथलं गोधन वाचलं, अर्थात इथला शेतकरी वाचला, पर्यायाने इथला समाज जगला, इथला देश सुधारला. देश सुधारण्यामध्ये लहानसे योगदान का होईना गाडगेबाबांचे आहे. मित्रांनो, आपल्याला लक्षात येतं जेव्हा गाडगेबाबांचं आपण चरित्र पाहतो तेव्हा लक्षात येतं प्रामुख्याने की एका ठिकाणी gadge maharaj असे पायदळ जात असताना एक खंगलेला बैल होता आणि म्हणून मग त्या खंगलेल्या बैलाला चारा पाहिजे होता. गाडगे महाराजांनी एका शेतकऱ्याकडनं चारा आणून त्या बैलाला दिला आणि त्या चाऱ्याच्या बदल्यात gadge maharaj आंनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये काम केलेलं आहे. काय म्हणावं याला? आपल्या मुलांप्रती प्रेम असतं, आपल्या समाजाप्रती, कुटुंबाप्रती प्रेम असतं, पण गुराढोरांप्रती एवढं प्रेम मित्रांनो क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं. असा संत एखादाच विरया गाडगेबाबांसारखा होऊन जातो.
gadge maharaj कृती करणारे संत होते. बोलण्यापेक्षा कृती करणं हे अधिक महत्वाचं होतं. आयुष्यभर त्यांनी तुम्ही झाडारे म्हणण्यापेक्षा स्वतः हातात खराटा घेतला आणि झाडणं सुरू केलं. झाडता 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 झाडणाऱ्यांची संख्या वाढली. गाडगेबाबांचा एक झाडूचा पंथच निर्माण झाला. कृती कृती हे ब्रीद गाडगेबाबांनी जगलं, जपलं. आणि म्हणून एका ठिकाणी आपल्याला प्रश्न येतो, प्रयागला साधूंची जेव्हा सभा भरली होती तेव्हा त्या सभेमध्ये gadge maharaj गेले. त्यांना आग्रह केला जात होता की मंचावर या, मंचावर या, मंचावर या, पण gadge maharaj मात्र त्या मंचावर गेले नाही. कुठेतरी खाली बसून साधूंचं ते सगळं ऐकत होते. तेव्हा त्यांना फारच आग्रह झाला की मंचावर या, मंचावर या, मंचावर या. आणि म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर gadge maharaj म्हणाले की प्रत्येकाने, प्रत्येक साधूने दोन दोन गायी जरी पाळल्या तरीही इथलं गोधन वाढेल आणि शेतकरी जगेल, पाळता का? जेव्हा हा कृतीयुक्त विचार गाडगे महाराजांनी मांडलाय आणि तो पाळायचा जेव्हा मुद्दा आला तेव्हा मित्रांनो त्या मंचावरील एक एक साधू एक एक साधू खाली निसटून गेला, निघून गेला. इथे फक्त लोकांना बोलता येतं, करायचं नसतं. गाडगेबाबांना करायचं होतं, बोलायचं नव्हतं. आणि म्हणून gadge maharaj हे खऱ्या अर्थानं कर्मयोगी आहेत, कृतीयुक्त संत आहेत. आणि म्हणून गाडगेबाबांनी विदर्भामध्ये, अमरावतीमध्ये आणि अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या गोरक्षण शाळा काढल्या. मला तर असं वाटते की एखाद्या अशा फकीर संताने काढलेली ही गोरक्षण शाळा कदाचित भारतामधली पहिली असावी. आणि आज मात्र त्या गोरक्षण शाळांना उधा उतू आलेला आहे. अर्थात एका अर्थाने ते फार छान आहे, पण याची सुरुवात मात्र गाडगेबाबांनी केलेली दिसते. अशाही पद्धतीचं गाडगेबाबांचं एक अंग, गोरक्षण शाळा शाळा स्थापण्याचं अंग जे दुर्लक्षित होतं, उपेक्षित होतं, हेही गाडगेबाबांनी कार्य केलं असंही आपल्याला दिसतं. धन्यवाद मित्रांनो.